PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. शिंगारे चॅरिटेबल ट्रस्ट मे शिंगारे चॅरिटेबल ट्रस्ट, बेडकिहाळ, जिल्हा बेळगाव. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगारे, उपसंपादक, बेळगाव जिल्हा.
बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन यांच्या वतीने महिलांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम. बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन यांच्या वतीने महिलांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात रोपट्यास पाणी घालून करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. स्वागत डी एन दाभाडे यांनी केले. ही फाउंडेशन अनेक वर्षापासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करीत असून या फाउंडेशनमध्ये साठपासून ते पंच्याऐंशी वयोगटातील ज्येष्ठांनी केलेल्या कार्य खरोखरच प्रेरणादायी आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन प्रामाणिकपणे कार्यरत आहे. युवकांनी त्यांच्या कार्याचा आदर्श जोपासावा असे प्रतिपादन माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार वड्डर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटील किनीकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजिका विद्या शिंदे, जयकुमार खोत, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले होते. यावेळी प्रणव मोरे, डॉक्टर विक्रम शिंगाडे व प्रमोद कुमार पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कृषी पंडित सुरेश देसाई, बाबासाहेब खोत, चंद्रकांत मोरे यांनी स्वागत केले. महिलांनी एकत्र येऊन व्यवसाय केला पाहिजे, वेळ वाया न घालवता स्वबळावर मनावर घेऊन कार्य केले पाहिजे असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमात सुनील नारे, मलगौडा पाटील, व्ही जे वडेर, बाबुराव नारे, ॲडव्होकेट ब्रिजेश शास्त्री, कस्तुरी शास्त्री, तकदीर जमा तकदीर जमादार, रामचंद्र पुजारी, वसंत केरुमाळी, इलाहीदादा केहरे, अभय खोत, बाळासाहेब कोटवागे, राजेंद्र पाटील, प्रधान कुंभार, बरगौडा मगदुम, शिवाजीराज शिवराज चौगले, शब्बीर अपराज यांच्यासह बेडकिहाळ नेज येथील बारा स्वसहाय्य महिला संघाच्या शेकडो महिला, फाउंडेशनचे सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीदेवी चौगले, दुर्गनवर, दीपिका पाटील, हेमा बिजले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन अश्विनी चौगले यांनी केले. आभार प्रमोदकुमार पाटील यांनी मानले.